10 कॅप्टनपैकी 3 कॅप्टन महाराष्ट्रातले, दोन कर्णधार मुंबईकर तर एक कर्णधार पुणेकर. मित्रांनो, IPL 2025चे वेळापत्रक जाहीर झाले आहे. 22 मार्च पासून IPLला सुरुवात होणार आहे. तर सर्व 10 टीमांचे कॅप्टन घोषित झालेले आहेत. दिल्ली कॅपिटलचा कॅप्टन अजूनही घोषित झाला नव्हता, परंतु दिल्ली कॅपिटलनेही अक्षर पटेलला घोषित केलेलं आहे. तर या IPLमध्ये एकूण 10 टीमा आहेत. या 10 टीमापैकी 9 टीमांचे कॅप्टन हे इंडियन असणार आहेत आणि एका टीमचा कॅप्टन फक्त विदेशी असणार आहे, तो म्हणजे पॅट कमिन्स. तीन टीमांचे कॅप्टन हे आपल्या महाराष्ट्रातले आहेत. त्यामध्ये दोन मुंबईचे आणि एक चेन्नईचा. अजिंक्य रहाणे मागील वर्षी कोलकाता नाईट रायडर्सने IPL जिंकली होती, तेव्हा कोलकाता नाईट रायडर्सचा कॅप्टन श्रेयस अय्यर हा होता. परंतु यावर्षी कोलकाता नाईट रायडर्सने श्रेयस अय्यरला आपल्या टीममधून काढून टाकले आणि कोलकाता नाईट रायडर्सने अजिंक्य रहाणेला यावर्षी कॅप्टन केले आहे. तर अजिंक्य रहाणे हा पहिल्या ऑक्शनमध्ये, पहिल्या लॉटमध्ये अनसोल्ड राहिला होता. कोलकाता नाईट रायडर्सने त्याला घेतले आणि त्याला कॅप्टन बनवले. अजिंक्य रहाणेचे नशीबच उजळून आले. तर दुसरा कॅप्टन हा मुंबईचा आहे, तो श्रेयस अय्यर. 26.5 कोटींची पंजाब किंग्सने बोली लावली आणि त्याला आपल्या टीममध्ये घेतलेलं आहे. श्रेयस अय्यर हा मागील वर्षी कोलकाता नाईट रायडर्स सोबतचा विनिंग कर्णधार आहे. तर पंजाब किंग्सने त्याच्यावर यावर्षी डाव टाकलेला आहे. आणि तिसरा पुणेकर म्हणजे चेन्नई सुपर किंग्सचा ऋतुराज गायकवाड. मित्रांनो, महेंद्रसिंग धोनीने मागील वर्षी कॅप्टन्सी पदावरून पाय उतार होऊन मराठमोळ्या ऋतुराज गायकवाडकडे चेन्नई सुपर किंग्स या मोठ्या संघाची धुरा सांभाळण्यास दिली. तर ऋतुराज गायकवाडनेही मागील वर्षी चांगली कामगिरी केली होती, परंतु त्याला टीमला सेमीफायनलमध्ये पोहोचवता आले नाही. तर हे आहेत आपल्या महाराष्ट्रातील तीन कर्णधार. तर मित्रांनो, आपणास काय वाटते, आपल्या महाराष्ट्रातील कोणी कर्णधार यावर्षी ट्रॉफी उंचावेल का? आपणास काय वाटतं, आपण कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मित्रांनो, आपण चॅनलवरती नवीन असाल तर आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा.